नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर दिवाळी येत आहे आणि सर्वांची दिवाळीची साफसफाई तर झालीच असेल. आता दिवाळीला सुरुवात करायची. तर आपल्याला प्रश्न पडतो, दिवाळीला सुरुवात कुठून करायची? तर दिवाळीला सुरुवात अगोदर साहित्याची लिस्ट बनवून करायची. लिस्ट बनवली की आपल्याला दिवाळीला सुरुवात करायला सोपं पडतं. आणि दुसरं म्हणजे जर तुमच्या घरी मदतीला कोण असेल तर मग जास्त त्रास होत नाही, पण सगळी कामं जर एकट्याला करायची असली तर मग खूप त्रास होतो, आपलीसुद्धा खूप चिडचिड होते. म्हणून काय करायचं तर स्वयंपाकसुद्धा आपल्यालाच करायचा आहे, इतर कामंसुद्धा आपल्यालाच करायची आहेत आणि दिवाळीसुद्धा आपल्यालाच करायची. तर मग अशा वेळेस काय करायचं, स्वयंपाकाला आपल्याला लसूण खोबरं लागतं, शेंगदाण्याचा कूट लागतो. तर आठ दिवस दिवाळीचे असतात. आपल्या महाराष्ट्रात वसुबारसच्या दिवसापासून दिवाळीला सुरुवात होते आणि दिवाळी फराळ करायला सुद्धा वसुबारसपासूनच सुरुवात करतात, कारण चार ते पाच दिवसावर लक्ष्मीपूजन असतं आणि चार ते पाच दिवसाचा केलेला फराळ लक्ष्मीपूजनाला चालतो. जास्त अगोदर केलेला फराळ शिळा होतो आणि लक्ष्मीपूजनाला चालत नाही. मग वसुबारसच्या अगोदर आपल्याला ही तयारी करून ठेवायची आहे. आठ दिवस आपली भरपूर धावपळ होते, कारण दिवाळी फराळ बनवायचा असतो, पूजा असतात, त्यानंतर घरातली कामं असतात, मग आपली चिडचिड होते, वेळ मिळत नाही. तर आपली चिडचिड होऊ नये म्हणून आपण काय करायचं आहे तर आठ दिवस पुरेल एवढं लसूण खोबरं बनवून ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये बनवून ठेवलं तर ते आठ दहा दिवस आरामशीर टिकतं, खराब होत नाही, वाससुद्धा टिकून राहतो. शेंगदाण्याचा कूट आठ दिवस पुरेल एवढा करून ठेवायचा आहे. आपल्याला चकली भाजणी अगोदरच करून ठेवायची आहे. लक्ष्मीपूजनाला करंजीचं महत्त्व आहे, अनारशाचं महत्त्व आहे, म्हणून अनारशाची तयारी अगोदरच करायची आहे. तांदूळ पाच सहा दिवस अगोदरच भिजवायचे आहेत. तीन दिवस तांदूळ भिजले की चौथ्या दिवशी तांदूळ वाटून त्याच्यात गूळ घालून मिक्स करून ठेवायचं आहे. म्हणजे पाच सहा दिवस अनारशाचं पीठ छान मुरतं. करंजीसाठी सारण अगोदरच तयार करून ठेवायचं आहे. करंजीसाठी खोबरं खिसलेलं लागतं, तर खोबरंसुद्धा अगोदरच खिसून ठेवायचं आहे. आणि दिवाळीची सुरुवात गोड पदार्थापासून करावी. काही जणी, बऱ्याच जणी काय करतात, चकली करतात, तर तिखटापासून सुरुवात करू नये किंवा कोणी कोणी शंकरपाळी करतं, तर आमच्याकडं असं म्हणतात की पहिल्यांदा पाळं केलं, कधी कधी शंकरपाळ्या बिघडतात, मोहन जास्त होतं, शंकरपाळ्या फसत्यात, म्हणून शंकरपाळ्यासुद्धा कधी अगोदर करू नये. सगळ्यात सोपे कळीचे लाडू किंवा बेसनचे लाडू किंवा रव्याचे लाडू. लाडू अगोदर करावेत. दिवाळीची सुरुवात गोडापासून करावी. मग दिवाळीला पहिला लाडू बनवावा, लाडूपासून दिवाळीची सुरुवात करावी. आणि हल्ली बघा, गोडधोड तळलेले पदार्थ कोणाला जास्त खायला आवडत नाहीत, तर जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढंच करावं, म्हणजे वाया जात नाही. आता आम्ही गावाकडे राहतो, त्यामुळं आम्हाला भरपूर दिवाळी करायला लागते, फराळाचे डबे द्यावे लागतात, शेजारी पाजारी द्यावं लागतं, त्यामुळे दिवाळी तर भरपूर करावी लागते. मी सुद्धा एकटीच आहे. उद्या वसुबारस आहे आणि उद्यापासून मी दिवाळीचं फराळ करायला सुरुवात करणार आहे. तर मी सुद्धा उद्या पहिले लाडूच तयार करणार आहे. तर मी अगोदर लसूण खोबरं करून ठेवलं आहे, शेंगदाण्याचा कूट करून ठेवला आहे, खोबरं खिसून ठेवलं आहे, अनारशाला तांदूळ भिजवून ठेवले आहेत. आता तीन दिवस झाले तांदूळ भिजवलेले, आजचा तांदळाला चौथा दिवस आहे. आता आज मी हे तांदूळ सुकवून गूळ घालून वाटून ठेवणार आहे. म्हणजे लक्ष्मीपूजनाला अजून पाच दिवस बाकी आहेत. पाच दिवसामध्ये अनारशाचं पीठ छान मुरतं आणि अनारसे खुसखुशीत जाळीदार होतात. आता आज मी चकलीची भाजणी करणार आहे. पोहे चाळून ठेवायचे, ही आपण पूर्वतयारी अगोदर करून ठेवू शकतो. आणि थोडंसं सकाळी लवकर उठलं तर घरातली कामं दहा ते अकरा वाजेपर्यंत उरकली की मग आपल्याला दुपारचा वेळ फराळ बनवायला मिळतो. आणि संध्याकाळी लवकर झोपावं, म्हणजे सकाळी लवकर उठणं होतं आणि आपली चिडचिड होत नाही, थकवा येत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही दिवाळीच्या या आठ दिवसात कामं केली ना तर तुमची चिडचिड होणार नाही, थकवा येणार नाही आणि दिवाळीचे पदार्थ बनवायला कंटाळासुद्धा येणार नाही. आपल्या घरामध्ये काय साहित्य पाहिजे? आपल्या आठ दिवसामध्ये दिवाळीच्या पूजा असतात, वसुबारस असते, धनत्रयोदशी असते, लक्ष्मीपूजन असते, त्यासाठी पूजेचे साहित्य काय लागणार आहे याची अगोदर लिस्ट करावी, म्हणजे आपल्याला सोपं पडतं. आपण जर एखादा पदार्थ बनवायला घेतला आणि एखादी वस्तू नसली की मग आपला खोळंबा होतो, आपली चिडचिड होते, ते साहित्य आणेपर्यंत वेळ वाया जातो. म्हणून सर्वात अगोदर लिस्ट बनवायची.
आणि शक्य असेल तर दोन तीन दिवस अगोदर लिस्ट बनवायला घ्यायची, म्हणजे काम करता करता आपल्याला जर एखादी वस्तू सुचली तर लगेच आपण वहीमध्ये लिहून ठेवू शकतो. तर सर्वात आधी ही पहिली तयारी करायची. तर मग स्वयंपाकासाठी लागणारं लसूण, खोबरं, शेंगदाण्याचा कूट, ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ हे आठ दिवस पुरल एवढं करून ठेवावं, म्हणजे आपली ऐन वेळेस धावपळ होत नाही आणि फराळ बनवायला जास्त वेळ मिळतो. दिवाळीचा फराळ लागेल एवढाच करावा, वाया जाईल एवढा करू नये, कारण लक्ष्मीला नासतूस पण आवडत नाही. अगोदर लाडू करावेत. शेवचे लाडू, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू. लाडू करायला सोपे असतात आणि लाडू पटकन करून होतात. आणि आपल्याला सुद्धा लाडू चांगले करायला साधले की मग आनंद होतो आणि दिवाळीचा फराळ बनवायला जास्त उत्साह येतो. पोहे स्वच्छ करून उन्हामध्ये ठेवावेत. करंजीसाठी लागणारे सारण अगोदरच करून ठेवावे. रवा अगोदरच भाजून ठेवला तरी चालतो. डाळ स्वच्छ करून ठेवावीत. अशी जी काही बारीक सारीक किरकोळ कामं आहेत ती फराळाला सुरुवात करायच्या अगोदरच करून ठेवावीत, म्हणजे ऐन वेळेस आपल्याला त्रास होत नाही आणि फराळ बनवायला सोपं जातं. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.